हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? आणि आज मी एक रेसिपीचा ब्लॉग घेऊन आलेली आहे आणि मी आज बनवणार आहे कोळंबीचं कालवण शेंगा बटाटा घालून. थोडं वेगळ्या पद्धतीचं आहे आणि हे मी गाव साईडला खाल्लं होतं, कारण की नॉर्मली मी जे बनवते ते ओलं खोबरं लाल मिरचीवालं असतं. याच्यात मी आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण वगैरे सगळं घालणार आहे. तर पूर्ण रेसिपी बघा, तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा रेसिपी आणि तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. आणि माझे बाकीचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की बघा आणि कसे वाटतात ते पण सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करून काय जर वाटलं तुम्हाला तर कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा काय इम्प्रूव्हमेंट पाहिजे किंवा अजून कुठली रेसिपी बघायची आहे ते. तुमचा छान असा आता प्रतिसाद मला मिळत आहे माझ्या चॅनलला, सो असाच तुम्ही प्रतिसाद देत राहा. आणि चला तर आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे. एक कांदा आहे आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, कारण मी कोकम घालणार आहे त्यामुळे मी टोमॅटो थोडा कमी घेते आहे. आणि त्यानंतर इथे बघू शकता, इथे हे बघा काळं वाटण घेतलेलं आहे मी. इथे कोळंबी आहे, कोळंबीला मी छान मॅरिनेट केलेलं आहे आणि मॅरिनेट त्याच्यामध्ये मी लाल तिखट, हळद, पुन्हा मीठ थोडं घातलेलं आहे आणि आलं लसणाची पेस्ट जी असते ती थोडी घातलेली आहे मॅरिनेट करण्यासाठी. इथे शेंगा बटाटा जे आहेत, इथे बेबी पोटॅटोज होते माझ्याकडे, ते मी अर्धे अर्धे कापून घेतलेले आहे आणि अर्धावट साल सोललेली आहे, मला असं आवडतात. आणि त्यानंतर ह्या शेंगा घेतलेल्या आहेत मी, त्या पण छान कापून सोलून घेतलेल्या आहेत. सो आता आपण आपली फोडणी देऊया. आता आपण इथे आता रेसिपीला सुरुवात करूया. मी आधी सर्वात इथे आम्ही याला लंगडी बोलतो, सो तुम्ही काय म्हणत असाल याला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही याला लंगडी बोलतो. सो छोटी लंगडी मी इथे आता गॅसवर तापत ठेवलेली आहे. ही तापत आली की आपण याच्यामध्ये आता तेल घालणार आहोत. तेल थोडं जास्तच घालते. तेल थोडंफार गरम झालं की आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. बघू शकता बबल्स येत आहेत, म्हणजे तेल गरम झालेलं आहे आपलं. आता मी यात कांदा घालते.
हे चवीला खूप छान लागतं, कारण की शेंगांचा जो फ्लेवर आहे तो या पूर्ण सारामध्ये उतरतो. याप्रमाणे मी तिसऱ्या ज्या असतात आपल्या शिवल्यांचं पण कालवण मी अशीच करते, ते देखील तुम्हाला नक्की मी शिवल्या आणल्या की दाखवेन. तर आता आपण कांदा थोडा परतवून घेऊया. मल्हारची मस्ती चालू आहे, तो टीव्ही बघत आहे त्यामुळे त्याचा गोंधळ चालू आहे आणि तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिक देखील येईल टीव्हीचं किंवा त्याच्या बडबडीची. आता कांदा छान तेलामध्ये शिजला की आपण याच्यामध्ये टोमॅटो घालू. जास्त आपण कांदा शिजू नाही द्यायचा आहे, थोडा ब्राउनिश दिसायला लागला की आपण याच्यामध्ये टोमॅटो घालू. कच्चा पण राहिला नाही पाहिजे आणि जास्त शिजला पण नाही पाहिजे. आता मी ते टोमॅटो घातलेला आहे, ते मी व्यवस्थित असं हलवून घेते. जास्त काही मसाले घालत नाही मी जेवणामध्ये, जे काय सिंपल वेने जसं करता येईल तसं मी जास्त करण्याचा प्रयत्न करत असते. आणि खूप चवीला देखील छान होतं हे, कारण की जे मी काळं वाटण करते त्या वाटणामध्येच ऑलमोस्ट सगळं घालून ठेवलेलं असतं. मी कांदा खोबऱ्याचे जे वाटण असतं त्यामध्येच मी ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी घालते, त्यामुळे नंतर पुन्हा काही विसरल्यासारखं किंवा संपलं तर काही प्रॉब्लेम होत नाही. आता मी इकडे लाल मसाला घालते. तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही लाल मसाला घाला. तेलामध्ये जर लाल मसाला घातला तर छान तरी येते तेलाला. थोडा गॅस स्लो करते. हळद घालते आता चवीप्रमाणे, सॉरी चवीप्रमाणे बोलली, हळद घालते मी थोडी कलर येईपर्यंत. आता हे छान हलवून घेऊ. गॅस यासाठी स्लो केला आहे कारण की लाल मसाला घातलाय तो करपला नाही पाहिजे, काळा नाही झाला पाहिजे, त्यासाठी घातलेला आहे. आता हे जे शेंगा बटाटा आहे ते मी आता या फोडणीमध्ये घालणार आहे. आधी कोळंबीमध्ये बटाटा खूप छान लागतो चवीला आणि मी लहानपणापासून खात आलेली आहे. माझी मम्मी देखील कोळंबीच्या कालवणामध्ये बटाटा आवर्जून घालायची, त्यामुळे कोळंबीचं कालवण म्हटलं की मला बटाटा हा 100% लागतोच. थोडा आता याच्यात मी पाणी घालते नावाला ओलसर होण्यापुरती.
आता हे थोडं शिजू देऊया आपण. मसाल्यामध्ये छान शिजतंय आपलं हे बटाटा आणि शेंगा. मी थोड्याच कोळंबीचा हे कालवण करणार आहे, बाकीची कोळंबी मी चटणी बनवण्यासाठी ठेवली आहे. जर तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की मला सांगा, मी त्याचा पण एक वेगळा व्हिडिओ करेन कोळंबीच्या चटणीचा माझ्या पद्धतीमध्ये. तशा कोळंबीची चटणी मी खूप 3-4 पद्धतीने बनवते. एक कांद्याची पात घालून, एक आपला नॉर्मल कांदा आणि टोमॅटोमध्ये, एक शेपूच्या भाजीमध्ये सुद्धा कोळंबी खूप छान लागते. सो तुम्हाला कुठला वेगळापणा बघायचा असेल तर मला नक्की सांगा. आता ही थोडीशी कोळंबी घेतली आहे मी मॅरिनेट केलेली, ती याच्यामध्ये मी आता घालते. थोडं कमीच घेतलेलं आहे कारण की सारामधलं एवढा कोळंबी आम्ही जास्त खात नाही आणि बटाटा शेंगा वगैरे असल्यामुळे फक्त फ्लेवर पुरती मी ह्याच्यात कोळंबी घातलेली आहे. कोळंबी आता हळूहळू स्वतःचं पाणी सोडेल याच्यात, त्यामुळे त्या पाण्याच्या टेस्टमध्येच हे छान आधी थोडं शिजू द्यायचं, नंतर आपण आपलं पाणी घालणार आहोत. इथे मी हे जे वाटण आहे माझं, हे बघा, कांदा खोबऱ्याचं, सुका खोबऱ्याचं हे वाटण आहे. हे वाटण मी करून ठेवते एकदाच, व्यवस्थित भाजून वगैरे सगळं केलं की खूप दिवस राहतं हे वाटण आणि कधी आपण याचा वापर करू शकतो. जर तुम्हाला माहीत नसेल का हे वाटण कसं करतात तर मला नक्की सांगा, मी याचा देखील तुम्हाला वेगळा व्हिडिओ करून दाखवेन वाटण कसं करतात. आता या वाटणामध्ये आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. छान असा फ्लेवर सुटलेला आहे आणि बघू शकता किती मस्त असं दिसतंय सर्व. आता मी यात थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहे. आपल्याला हवं तेवढं मी यात आता पाणी घालणार आहे. आणि मल्हार तिथून सांगतोय की मल्हारची मस्ती चालू आहे.
मी तिथून बोलला तुझ्या ते.
हां, मी तेच त्यांना सांगते, मल्हारची मस्ती चालू आहे व्हिडिओमध्ये. सर्व आपले फॉलोअर्स जे आपली फॅमिली आहे ते व्हिडिओ बघतात ना, त्यांना सांगते मी मल्हारची मस्ती चालू आहे. आता मी हवं तेवढं पाणी घातलेलं आहे याच्यात, हे व्यवस्थित हलवून घेते. आता हे आपण शिजू देऊ, कारण शेंगा बटाटा शिजायला थोडा वेळ लागेल. सो ते व्यवस्थित आपण शिजू देऊया.
चवीनुसार मीठ घालू. मीठ थोडं कमीच घालू. तुम्हाला जर जास्त मीठ लागत असेल तर तुम्ही तसं हे करू शकता. तर आता आपण याची उकळ येऊ देऊ. जर आपल्याला वाटलंच वाटण थोडं कमी किंवा पातळ झालेलं आहे रस्सा, तर याच्यात आपण थोडं अजून वाटण ॲड करू. आणि उकळ आली, छान शिजलं की दाखवते किती छान दिसतं हे. आता याला एक उकळ आलेली आहे. मी आता ह्याला झाकण लावून ठेवणार आहे आणि झाकण लावून शेंगा बटाटा जे काही आहे ते छान शिजू देणार आहे. आता आपला बटाटा आणि शेंगा शिजलेले आहेत. मी ह्याच्यामध्ये आता थोडे शिरफळ घालणार आहे, त्रिफळ ते असे दिसतात. ते मी आता याच्यात घातलेले आहेत. आणि शेवटीला बटाटा शिजून झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये कोकम घालणार आहोत. आपला बटाटा शिजला आहे आता व्यवस्थित. मी याच्यात कोकम घालते. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घालू शकता. आम्ही थोडं आंबट जास्त खातो त्यामुळे आम्ही जास्त कोकम घालते. आणि बघू शकता आपली कोळंबीचं कालवण रेडी आहे. सो इथे आपली थाली रेडी झालेली आहे. हे बघा, हे आहे आपलं कालवण, कोळंबीचं कालवण आहे हे, शेंगा बटाटा घातलेलं. त्यानंतर इथे कोळंबीची चटणी केलेली आहे मी. ही आहे सुरमई फ्राय आणि ही आहे चपाती. आपण आता ह्या वाटीमध्ये थोडं थोडं करून कोळंबीचा रस्सा घेऊया. ॲक्च्युली मोबाईल पकडायला कोण नाही आहे, त्यामुळे मी एका हाताने मोबाईल पकडला आहे आणि एका हाताने तुम्हाला सर्व करून दाखवते. यात मी चिरफळ पुन्हा कोकम वगैरे असं सर्व घातलं होतं. कोण कोण जेवणात चिरफळ वापरतं, त्रिफळ वापरतं हे मला नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. आणि शेंगांना या कालवणाला शेंगांचा एक वेगळाच टेस्ट येतो. सो नक्की ट्राय करा कधी तुम्ही खाल्लं नसेल तर, आणि मला नक्की सांगा. बघू शकता मस्त तर्री आलेली आहे आणि छान दिसत आहे आपलं हे कालवण. सो पूर्ण जेवण तयार आहे आपलं आणि हा रस्सा नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि मला नक्की सांगा कसा वाटला.